नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था आणि चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत सातपुते साहेबाच्या प्लॉटवर कानेगावला आणि यांचा हा ऊसाचा प्लॉट आहे. किती, 2 एकर आहे ना?
हो.
2 एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये आज याला लावगण होऊन जवळपास 2.5 महिने पूर्ण झाले. किती झाले? 2-2.5 महिने?
2 महिने.
2 महिने पूर्ण झाले. तर 2 महिने पूर्ण झाल्यानंतर समजा सरासरी आपल्याला ऊसाचा फुटवा चालू होतो. तर ऊसाचा फुटवा आपल्याला ऊसाच्या अंतरानुसार किंवा आपण जमिनीमध्ये लावगण कशी केली त्यानुसार ठेवायचा असतो. तर ऊस संख्या व्यवस्थापन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर ऊस संख्या व्यवस्थापन आज आपण इथं करणार आहोत या प्लॉटमध्ये. तर ऊसाचं संख्या व्यवस्थापन शुगर केन मॅनेजमेंट कसं करायचं हे तुम्ही लक्षात घ्या. तर आपण ही सरी काढलेली आहे 4 फुटावर, 4 फुटा ऊसाची सरी आहे आणि यांनी टक्कर पद्धतीने लावलेलं आहे, ॲक्युरेट लावलेलं नाही आहे, टक्कर पद्धतीने लावलेलं आहे. मग टक्कर पद्धतीने लावल्यामुळं काय होतं की संख्या मॅनेजमेंट करण्यासाठी थोडंसं अवघड जातं. पण त्यामध्ये एक लक्षात घ्यायचं की जर समजा ऊसशास्त्रानुसार त्याला त्याचं गणित मांडायचं आपण. ऊसशास्त्र काय सांगतं, एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. मग एका स्क्वेअर फूटला जर एक ऊस जगतो तर आपल्या जमिनीचं क्षेत्रफळ असतं 43,560 स्क्वेअर फूट 1 एकरचं. तर 43,560च फुटवे इथं जगतात नॅचरली. मग 43,560 ऊस जर जगतात तर आपल्याला एका स्क्वेअर फूटला एक ऊस ठेवायचा आहे. तर आपल्याला 43,560 स्क्वेअर फूटमध्ये म्हणजे समजा जवळपास हे 2 एकरचा प्लॉट आहे आमचा, आम्हाला इथं सरासरी 80,000 ऊस ठेवायचे आहेत. 80,000 फक्त. 40,000 ऊस जरी आमचा इथं राहिला तरी आम्हाला अडचण नाही. 40,000 ऊस राहिला की एका ऊसाचं वजन आम्ही 2 किलो करणार आहोत. एका ऊसाचं वजन 2 किलो, 40,000 गुणिले 2 किलो बरोबर आपल्याला 80 टनाचं ॲव्हरेज इथं बसतं. तर 80 टनाचं ॲव्हरेज जर आपल्याला इथं काढायचं असेल तर मित्रांनो एक सगळ्यात महत्त्वाचं आज काम करायचं आहे आपल्याला की ऊस संख्या व्यवस्थापन हे आपल्याला करता आलं पाहिजे. ऊस संख्या व्यवस्थापन म्हणजे काय की आपली ही सरी आहे 4 फूट, तर आपल्याला इथं एका स्क्वेअर फूटमध्ये फक्त 4च ऊस ठेवायचे आहेत. आलं लक्षात? एका स्क्वेअर फूटमध्ये इथं 4 ऊस ठेवायचे आहेत. देवा का इकडं बघा, 1 2, आता हे 3 आणि हे 4. स्ट्रॉंगच फुटवे धरा. ही फुटवे आपली मेली तरी आपल्याला काय अडचण नाही. हां, हे नाही पाहिजे आपल्याला. हां, हे राहू द्या, हे नाही पाहिजे. ह्या याच्या माती पडली की आपलं बुजून गेलं की हे मरून जाणार. हा, त्यात काय वाद नाही. आता हे का हे पण फुटायला लागलाय. हां, हे नाही, हे गवत आहे. हे का हे, हां, हे बारका ऊस पण फुटायला लागला. हां, हे फुटायला लागलाय. इथं काय होईल मग, जर समजा आपण जर माती नाही लावली तर हे फुटवे पण वर येतील आणि हे फुटवे वर आल्यानंतर याला जे आपण खत टाकणार आहेत याच्या वाट्याचं खत ती ऊसं खाणार आहेत. आणि कालांतरानं काय होणार आहे, हे फुटवे जवळपास 8 महिने 7 महिने हे मोठाले होणार आहेत. आणि 7 महिने 8 महिन्यानंतर काय होईल, ह्या पानाची सावली ह्या खालच्या पानावर येईल आणि खालच्या पानावर जर ह्या पानाची सावली आली तर ह्या खालच्या पानावर सूर्यप्रकाश मिळणार नाही आणि खालच्या पानाला जर सूर्यप्रकाश नाही मिळाला तर इथं क्लोरोफिलची प्रक्रिया होणार नाही. क्लोरोफिलची प्रक्रिया जर इथं नाही झाली तर याच्यामध्ये अन्नद्रव्य निर्माण होणार नाही. अन्नद्रव्य निर्माण जर नाही झालं तर कालांतराने हे ऊस मरून जाईल. आलं लक्षात? मग आपण टाकलेले खतं हे ऊस खायला लागलाय, आपण टाकलेलं पाणी हे ऊस खायला लागलाय, आपल्या जमिनीमध्ये गर्दा निर्माण करायला लागलाय. मग आणि ज्या दिवशी कारखान्याला जायचं त्या दिवशी तो मरून जायला लागलेला आहे. याचं प्रात्यक्षिक जर तुम्हाला पाहिजे असलं तर मामाचाच प्लॉट आहे एक इथं खोडवा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो ऊस संख्या आपली कमी कशी होती, शास्त्रीयदृष्ट्या ऊस संख्या कमी कशी होती. आणि ऊस संख्या जर कमी झाली तर अर्थार्थी आपल्याला आवरेज कमीच येणार. मग तुम्ही खतं किती टाकणार? समजा आपल्याला एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो असं जर समजा शास्त्र जर सांगतंय, 40,000 ऊसाची संख्या आपल्याला मेंटेन करायची इथं, तर आपल्या रानामध्ये जवळपास एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो हे जर आपण शास्त्र नाही जोपासलं तर आपल्याला एका स्क्वेअर फूटमध्ये जवळपास 10-15 फुटवे पाहायला मिळतात ना मामा? तर एका स्क्वेअर फूटमध्ये इथंच बघा तुम्ही आता हां इथं जवळपास आजच 25 ते 30 फुटवे तिथं आहे ना.
आहेत आहेत आहेत. आहेत आहेत.
हां, मग 25 ते 30 फुटवे जर इथं आहेत तर इथं आपल्याला एकच ऊस पाहिजे. तर एवढे ऊस आपले इथं पाणी प्यायला लागलेत, अन्नद्रव्य खायला लागलेत, खतं खायला लागलेत. मग आपण इथं खत किती खत टाकणार आहेत? उदाहरणार्थ आपण इथं एक पोतं जर खत टाकला 1 एकरमध्ये आणि आपल्याला जर एकच ऊस पाहिजे असला तर एका ऊसाला समजा एक पोतं मिळायचं तर हे 10 ऊस त्याच्या वाट्याचं अन्नद्रव्य खायलेत ना, मग हे ऊस किती किलोचा होईल? होणारच नाही. कारण एवढा दाटवा जर झाला तर इथं एका पानाची सावली दुसऱ्या पाना, दुसऱ्या पानाची सावली तिसऱ्या पाना, असं होऊन होऊन त्याचं इथं हां मर होती जास्त.
मरत
आणि मर झाल्यामुळे ॲटोमॅटिक आपली ऊसाची संख्या कमी होती आणि ऊसाची संख्या जर कमी झाली तर ॲटोमॅटिकच आपला ॲव्हरेज पण कमीच होणार.
हो.
तर हे महत्त्वाचं आहे. तुम्ही आता याला तुर्तास काहीच इकडे तिकडं न बघता याला सरी काढून टाका.
लगेच लगेच लगेच.
हां, लगेच आता पाळी तुम्ही लावलेलीच आहे.
पाळी झाली की तिकून येताना सरीच.
हां, पाळी लावलेलीच आहे, याला बोंद्र बांधा मस्तपैकी आणि सरी काढून टाका.
हो हो हो
मग बघा आपला ऊस कसा होतोय. आपल्याला जास्त नाही, दोन किलोचा ऊस होते तुमचा तरी 80चा ॲव्हरेज बसतंय.
हो.
आणि 2.5 किलोचा ऊस झाला हां आपलं 100 टनाचा ॲव्हरेज बसतंय. 40 गुणिले 2.5 किलो बरोबर 100 टनाचा ॲव्हरेज बसतंय. बाकी मग खताचं व्यवस्थापन वगैरे आपल्या खिशात पैसे असले तर ते आपण करू, नसले तर आपल्याला काय कोणाचं कर्ज काढायचं नाही, काही नाही काही नाही.
खरं.
हे महत्त्वाचं आहे. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा.